Kolhapur आत शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. परिणामी गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज फळभाज्यांचे दर 5 ते 10% कमी झाले आहेत. दुसऱ्या बाजूला टोमॅटोच्या दराची तेजी कायम आहे. किरकोळ मार्केटमध्ये टोमॅटोचा दर प्रति किलो 70 ते 80 रुपयांपर्यंत पोहोचलाय. पालेभाज्यांच्या दरातही मोठी घसरण झाली असून कोथिंबीर, पालक, शेपू, पोकळा यांची पेंडी अवघ्या 5 रुपयांना मिळू लागली आहे. कोल्हापूरच्या मार्केट यार्डात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. आज मार्केट यार्डात कोबीची 682 पोती आवक झाली. वांगी 1110 बॉक्स, टोमॅटो 2023 कॅरेट, हिरवी मिरची 764 पोती, ढबू मिरची 668 पोती, गवार 418 पोती, कारली 476 बॉक्स, भेंडी 412 करंडी, दोडका 755 बॉक्स, बीन्स 179 पोती, दुधी भोपळा 287 बॉक्स, गाजर 167 पोती, फ्लॉवर 918 पोती, कोथिंबीर 40,500 पेंडी, मेथी 31,500 पेंडी, घेवडा 76 पाटी, वरणा 211 पोती अशी आजची आवक आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेत Kolhapur आत भाजीपाल्याची आवक वाढली असून पाहुयात भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. भाजीचे नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग 20 रुपये, आजचे दर प्रतिनग 20 रुपये. वांगी प्रति किलो 60 ते 70 रुपये, प्रति किलो 60 ते 80 रुपये. टोमॅटो प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 60 ते 80 रुपये. हिरवी मिरची प्रति किलो 70 रुपये, प्रति किलो 70 रुपये. ढबू मिरची प्रति किलो 60 ते 70 रुपये, प्रति किलो 60 रुपये. गवार प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 60 रुपये. भेंडी प्रति किलो 60 ते 70 रुपये, प्रति किलो 60 रुपये. बीन्स प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 60 रुपये. दुधी भोपळा प्रतिनग 10 रुपये, प्रतिनग 10 रुपये. गाजर प्रति किलो 50 रुपये, प्रति किलो 40 रुपये. आल्ले प्रति किलो 100 रुपये, प्रति किलो 100 रुपये. फ्लॉवर प्रतिनग 20 रुपये, प्रतिनग 20 रुपये. दोडका प्रति किलो 50 रुपये, प्रति किलो 50 रुपये. कारली प्रति किलो 40 ते 50 रुपये, प्रति किलो 40 ते 50 रुपये. वरणा प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 80 रुपये. बटाटा प्रति किलो 30 रुपये, प्रति किलो 30 ते 40 रुपये. कांदा प्रति किलो 35 रुपये, प्रति किलो 35 ते 40 रुपये. काकडी प्रति किलो 40 रुपये, प्रति किलो 30 रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो 80 रुपये, प्रति किलो 60 रुपये. मेथी प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये. कांदापात प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 10 रुपये. पालक प्रतिपेंडी 5 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. शेपू प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. पोकळा प्रतिपेंडी 10 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी 5 रुपये, प्रतिपेंडी 5 रुपये.